कागल नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान, मतमोजणी प्रक्रिया आणि निवडणुकीशी संबंधित सर्व यंत्रणा सुरळीत ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या अंतर्गत पोलिस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी कागल शहरातील महत्त्वाच्या ठिकाणांची पाहणी केली. आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी त्यांनी संबंधितांना आवश्यक त्या सूचना केल्या. कागल नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हा पोलीस प्रमुख योगेशकुमार गुप्ता यांनी कागल शहराला भेट दिली. यावेळी त्यांनी शहरातील मतदान केंद्रांची पाहणी केली. तसंच त्यांनी सावित्रीबाई फुले संकुलातील मतमोजणी कक्ष आणि स्ट्रॉंग रूमची पाहणी केली. त्यांनी व्हिजिट बुक तपासून आवश्यक त्या सूचना दिल्या. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकडे, सहाय्यक निवडणूक अधिकारी मुख्याधिकारी अजय पाटणकर, जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, कागलचे पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यावेळी उपस्थित होते. सीसीटीव्ही कॅमेऱ्याची उपलब्धता, त्यांची कार्यक्षमता, परिसरातील सुरक्षा व्यवस्था, स्ट्रॉंग रूमचं संरक्षण, येण्या जाण्याचा मार्ग याची सखोल तपासणी करण्यात आली. मतमोजणी दिवशी होणाऱ्या बंदोबस्ताचं नियोजन, पोलिसांचा बंदोबस्त, वाहतूक नियंत्रण आणि बाह्य सुरक्षा याचा आढावा घेताना काही महत्त्वाच्या सूचना पोलीस प्रमुखांनी अधिकाऱ्यांना दिल्या. तसंच मतदान साहित्य वाटप आणि संकलन प्रक्रियेचीही माहिती घेतली. निवडणूक आचारसंहितेचं काटेकोर पालन करून सर्व कामकाज पार पाडण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. यावेळी नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, अमोल कांबळे उपस्थित होते.